विचारलं तिचं नाव.
हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा, माझ्या मुलाच्या लग्नातली पाया पडणी कार्यक्रम आहे. हे बघा, तेव्हा काय गाजावाजा नव्हता, काय नव्हतं, लॉकडाऊनमध्ये झालेलं लग्न. सगळे व्हिडिओ मी थोडे थोडे टाकलेत, सगळ्यांनी बघा. थोडे थोडे भाग टाकलेत.
काय झालं?
तरी घरातले देव आहेत बघा आमच्या गावाकडचे, आपल्या गावाला मंदिर आहे छोटंसं आपल्या घरात, गावाकडचं आहे सगळं. पाया पडणीचं चाललंय लग्नाच्या अगोदरचं, हळदीच्या अगोदरचं.
उभा राहा. पाया उभा राहा.
तर दारातल्या देवाला बघा, ही पटांगण आहे आमच्या दारातलं. हे दारात मंदिर आहे आमच्या, काळूबाई आणि लक्ष्मी आहेत. छोटंसं आहे मंदिर दारात. ही मुलगी आहे माझी, ही दिराची मुलगी आहे.
उठ ना.
पाया पडणी चालली ती दारातल्या देवांची. कुरवली बघा, कुरवली. तर आता इथून आता अशीच पाया पडून गावात जातील गावातल्या देवांना. साधे आपलं गाजावाजा नव्हता, काय नव्हता. होते वाजंत्री ही,
गप. चल.
पण एवढी नव्हती. तसली बेंजोन बिंजोन तसलं काय नव्हतं, गोडा नव्हता. बेंजो ही नाही मग म्हणले तर मग मुलगा म्हणला कशाला गोडा नेईन, काय मजा येणार म्हणले, पोरांना नाचा येते काय तेव्हा बेंजो नाही काय नाही, बंदी होती ना सगळ्या ह्याच्यावर तेव्हा. हे माऊलीचा ना आमच्या कालवामध्येच असतो. ही गावातले देव आहेत, कुठले देव आहेत मला माहीत नाही. पण ही काळ्यांची घरं आहेत बघा आमचे, काळे काळे म्हणून आहेत पाहुणे, त्यांच्या तिथं आहेत हे. हा येलंबाई असेल आहे ना, येलंबाई, येलंबाईचं तिथं किच असतो बघा, किच मोठा भरतो. आला देवाला ह्याच्यात गावात आला, गावातल्या मंदिरात गेला. नंदी महादेवाची पिंड आहे, इकडं मारुती मंदिर आहे. सगळे देव आहेत गावात आमच्या. ही मारुतीचं मंदिर आहे बघा, मोठं आहे, मूर्ती बिर्ती मोठी आहे बसवलेली. आता नवीन केलेत ही रामाचं आणि मारुतीचं मंदिर, पहिलं नव्हतं. ते महादेवाची पिंड, नंदी, मारुतीची मूर्ती, मारुती मंदिर, राम लक्ष्मण सीताचं मंदिर आता नवीन झाले. मुलगा नैवेद्य पान सुपारी ठेवून पाया पडतोय मारुतीला. सगळ्या देवांना ठेवायला लागतात नैवेद्य, पान सुपारी. चालली त्याची पाया पडणी.
येडा घालतोय. हे आमच्या दिराच्या मुलीचा मुलगा आहे, पाठीमागं आहे ती नातू. ही मुलगी आणि ही मुलीची मुलगी. याची बहीण आहे बघा, छोटी किती होती बघा तेव्हा तेव्हा, आता पाचवीत गेली. कशी पळती बघा हातात घेऊन. हे राम लक्ष्मण सीताचं मंदिर.
ए, बाहेर नाही घेऊन जायचं.
याची मम्मी बघा ही.
माव.
तेव्हा काही पाया पडते ती याची मम्मी. मूर्ती किती छान आहेत बघा राम लक्ष्मणच्या. त्यावेळेस नवीनच बसवलेल्या होत्या लॉकडाऊनच्या अगोदरच, थोडे दिवस नवीनच झालती ती दोन मंदिरं, मारुती आणि हे. आता ही मसोबाचं मंदिर आहे बघा प्रसिद्ध, लय जत्रा भरतात मसोबाला आमच्या. ते लॉकडाऊनमध्ये जत्रा ही काय होऊ नाहीत म्हणून बंद ठेवलं होतं मंदिर. टाळा लावलेला होता त्या मंदिराला फक्त, दुसऱ्या मंदिरांना नाही. फक्त मसोबा मंदिराला टाळा होता लॉकडाऊनमध्ये. हे बघा आतली मूर्ती दिसते मसोबाची, जाळीतून काढलाय. आले घरी, आले पाया पडून दारात. तेव्हा ही गाडी होती आमच्याकडं. कुरवल्या उतरल्या बघा. चला भेटायचा कार्यक्रम, पाहुणे आली, वराड आलतं, भेटायचा कार्यक्रम लगेचच झाला. हे आमचे भाव दीर सगळे भेटतात. हे मुलीच्या इकडचे पाहुणे आलेत. थोडंसं चालतं वराड अगोदर हळदीपुरतं. पाया पडणे चालू आहे. ती मुलीचे चुलते भाव आहेत. हे आमचा भाव आहे बघा पिवळ्या शर्टचा. तेवढी आठवण राहिली बाबा मामाची आता. पूर्वीची परंपरा होती तसं सगळं केलं, पण फक्त गाजावाजा लय नव्हता लग्नात. भेटायचा कार्यक्रम बघा असं. आता आताच्या लग्नात सहसा नाही बघायला भेटत ती.
आता भेटून झाले की लगेच साखरपुड्याचा कार्यक्रम आहे. ही भेटण्याचाच कार्यक्रम उशीर चालू आता. मोबाईलवरच आम्ही व्हिडिओ काढलेले आहेत. कॅमेरामॅन बी नव्हता आणि काय नव्हता. मोबाईलवरच व्हिडिओ काढून ठेवलेले, पण ते टाकलेले नव्हते व्हिडिओ. हे मी आत्ता व्हिडिओ का घेतले ते व्हिडिओमधले का काढून थोडे थोडे. पाठीमाग गाडी बघा मुलीची आहे आमच्या होमनी. त्यातच आलतं मुलीचं वराड. मुलीला आणलं होतं नवरीला. हे बघा साखरपुड्याची तयारी चालू आहे. झाला साखरपुडा चालू झाला लगेच. ही मुलगी बघा ओटी भरते ती पिवळ्या साडीची.
पप्पा.
दिराची सून आहे.
तुला हात बांधू काय? बांधतो ना. बांधतो ना.
मुलीच्या तिकडची, आमच्या इकडची ओटी भरते ती मुलीची. किती वराडतो माऊली बघा. नुसता बोंबलत राहतो सारखा. कसं व्हिडिओ काढायचं, कशा लाईव्ह घ्यायच्या सांगा तुम्हीच. नुसता ओरडत राहतो केवढ्या केवढ्याने. मधीच चालू असतो त्याचा कालवा. मुसकी कशी घातल्यात बघा बायांनी.
चल.
बघा तोंड कशी बांधली ती बघा की बायांनी तिथल्या खेडे गावातल्या बी. अवघडून गेलता आमचा पोरगा. म्हणला मला कशाला बचावले तिथं नेऊन उगं. काय कोण आहे आणि कोण नाही ती पण कळत नव्हतं. एवढी तोंड पॅक केली ती काय काय बायकांनी. हे बघा अंगठी घालायचा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे का मग साखरपुडा झाला संपन्न म्हणून समजायचं. आणि नंतर हळदी. सुनबाई बघा कशी हसती आमची कुदू कुदू. झाला साखरपुडा, तेव्हा का हळदीला बसली.